नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज आपण मस्त अशी गावरान पद्धतीने गावची टेस्ट, चुलीवरची टेस्ट सेम तशीच टेस्ट येते, तुम्ही नक्की करून बघा. तर मसाला आपण काय काय घेतलेला आहे, कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, मस्त भाजून घ्याय भाजून घ्यायचं आहे, तेल थोडं टाकायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक घेतलेलं आहे, लसूण, धने, जिरे, खसखस, याच्यामध्ये काही मी गरम मसाले ॲड केलेले आहे, चक्रीफूल घेतलेले आहे, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, दोन तेजपत्त्याची पानं घेतलेली आहे आणि तेलावरती मस्त असा भाजून घेतलेला आहे. दालचिनी थोडी टाकायची. तर भा मसाला आपला तेलावरती मस्त असा भाजून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला थंड झाल्यानंतर मसाला मिक्सरला असा वाटून घ्यायचा आहे, बारीक वाटायचा मस्त मसाला. तर मसाला आपला गार झालेला आहे, मसाला मी वाटून घेतलेला आहे मिक्सरला. त्यानंतर इथे कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाचा वापर आपल्याला इथे जास्त करायचा, आपल्याला छान असं भाकरीबरोबर चुरून खायचं आहे, खूप छान लागतं मैत्रिणी, नक्की तुम्ही करून बघा, माझ्या पद्धतीने करून बघा. एक तुम्हाला अगदी मटणाची टेस्ट पण कमी, तर एवढी छान टेस्ट येते त्याची. तर इथे तेल टाकून घेतलेला आहे, आपण जो वाटलेला मसाला होता तो टाकून घेतलेला आहे बघा. हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत तेल वेगळा आणि मसाला वेगळा झाला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला मसाला परतवायचा आहे. परतवायची घाई करायची नाही, गॅ म्हणजे गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे मैत्रिणी. आता याच्यामध्ये काय काय मसाले ॲड करायचे, मस आमच्या ग म्हणजे जो घरगुती मसाला आहे ना मैत्रिणी, त्याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे म्हणून मी एक्स्ट्रा जास्त टाकत नाही. तर हळद टाकून घेतलेली आहे मी इथे. त्यानंतर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाने आपला जो मसाला आहे त्याला लगेच तेल सुटल्या जातं आणि कलर पण छान येतो. मसाला कितपत भाजायचा बघा, मी तसं दाखवलेलं आहे, कल कलर म्हणजे कळतं तुम्हाला कांदा कसा भाजलेला आहे, खोबरं कसं भाजून घेतलेलं आहे मी, आणि खूप छान लागतं मैत्रिणी ही रेसिपी. नक्की तुम्ही वेगवेगळे हा मसाल्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची भाजी करू शकता, वांगी करू शकता, भरपूर असे नुसते बटाटे, छोटे बटाटे असतात ना, ते पण तुम्ही याच्यामध्ये करू शकता. तसेच सेम मसाल्यामध्ये भरपूर असे ऑप्शन्स आहेत त्याच्यासाठी, म्हणजे जे लोकं खात नसेल किंवा सोयाबीनची पण खूप छान अप्रतिम भाजी लागते. सोयाबीनची सुक्की बनवली नाही ह्या मसाल्यामध्ये खूप छान लागते. त्यानंतर आमचा जो घरगुती मसाला आहे ना मैत्रिणी, तो टाकून घेतलेला आहे, मी दोन चमचे टाकलेला आहे. तर मसाल्याचा आपला कलर बघा केवढा छान आलेला आहे, अगदी मटणासारखा रस्सा तयार होतो. नक्कीच तुम्ही ट्राय करा मैत्रिणी. माझे व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्कीच एक कॉमेंट करायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, मध्यंतरी माझा यूट्यूब चॅनल थोड्या दिवसासाठी मी बंद केलेला मैत्रिणी, तर खूप छान मला तुम्ही सपोर्ट पण करताय, कमेंट्स पण छान छान करतायत माझ्या व्हिडिओंना, खूप छान वाटतं. तर बघा इथे मस्त अशी काटेरी वांगी होती, हिरवीगार वांगी होती, खूप छान रस्सा झालेला मैत्रिणी हा. नक्की तुम्ही एकदा करून बघा. मग म्हणजे वांगी आपल्याला एकदम तीन जांभळ्या कलरची असतात ना ती नाही घ्यायची, थोडेसे व्हाईट आणि हिरवे कलरमध्ये असतात ना ती वांगी घ्यायची. वांगी बघताना नेहमी खूप काटेरी वांगी असतील ना ती घ्यायची वांगी निवडताना, तर त्याचा रस्सा खूप छान होता. याच्यामध्ये तुम्ही बटाटा टाकू शकता, सुका बोंबील टाकू शकता तुम्ही, तर खूप छान लागतात. तर कोणी कोणी खात नाही, त्याच्यामुळे मी सुके बोंबील नाही टाकलेले. आणि सुके बोंबील पण याच्यामध्ये टाकल्यानंतर खूप छान असा रस्सा तयार होतो. तर इथे आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी गरम पण नाही, थंड पण नाही टाकायचं, कोमट पाणी टाकायचं आहे. तर कोमट पाण्याने काय होतं माहिती ना, आपण हे ग्रेव्हीवालं जे बनवतो ना, आपल्या ज्या मसाल्यांची टेस्ट आहे ना ही तशीच राहते. म्हणून आपण जे ग्रेव्हीवालं काही बनवत असाल ना तर त्याच्यामध्ये कोमट पाण्याचा वापर करा. कलर बघा किती छान आलेला आहे. शेवटी तर एकदम मस्त असा कलर, अगदी तुम्ही म्हणाल तर मटणाचं कालवण, चिकनचं कालवण पण फेल. जे लोकं खात नसेल त्यांनी नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करा. तर बघा मस्त असं शिजून द्यायचं कमी गॅसवरती. वांगे शिजायला थोडा वेळ लागतो, कारण कसं आत्ताची वांगी लगेच शिजल्या जात नाही. कुकरला बिलकुल लावायचं नाही, कुकरला लावल्याने वेगळी टेस्ट होते. आपल्याला कमी गॅसवर कढईमध्ये शिजून घ्यायचं आहे, खूप मस्त लागतं. याच्यासोबत तुम्ही भातासोबत गरम गरम खाऊ शकता, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत. याच्याबरोबर तुम्ही कांदा घ्या, लिंबू घ्या, खूप छान जेवण, अगदी पोटभरीचं जेवण होतं मैत्रिणींनो. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी चॅनल बघत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला मैत्रिणींना सबस्क्राईब पण करा. तर आता आपल्याला कमी गॅसवरती मस्त असं शिजून द्यायचं आहे. तर इथे आता उकळी आलेली, उकळी येईपर्यंत आपल्याला फुल गॅस ठेवायचा, नंतर आपल्याला कमी गॅसवरती शिजवायचा आहे. आता उकळी आलेली आहे, त्यानंतर मी कमी गॅस ठेवणार आहे. याच्यामध्ये या वांग्यांमध्ये तुम्ही मैत्रिणी हा नुसता सुक्का मसाला आणि वाफेवर केले ना ते पण छान लागतात. तर बघा आपल्या कालवणला आता मस्त अशी उकळी आलेली आहे. कलर तर बघा केवढा मस्त आलेला आहे, एकदम मस्त अशी तरी आलेली आहे. आता कमी गॅसवरती मी झाकण ठेवून, अर्धं झाकण ठेवायचं, पूर्ण गॅ झाकण नाही ठेवायचं, नाहीतर पूर्ण खाली जाणार. अर्धं झाकण ठेवून मी आता मस्त असं शिजून घेणार आहे. बाय मैत्रिणींनो.